वानखेडे मैदानातील स्टँडला रोहित शर्मा, अजित वाडेकर आणि शरद पवार यांचं नाव. कार्यक्रमाला दिग्गजांची हजेरी. वानखेडे स्टेडियमवर तीन स्टँडचं नामकरण सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. तीन स्टँडला दिग्गजांची नावं देण्यात आली. रोहित शर्मा स्टँड, अजित वाडेकर स्टँड आणि माजी बीसीसीआय अध्यक्ष शरद पवार यांचं नाव स्टँडला देण्यात आलंय. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री devendrafadnavis यांची उपस्थिती होती. यासह मुंबई इंडियन्सचे खेळाडू, माजी टीम इंडियाचा कर्णधार रवी शास्त्री आणि दिलीप वेंगसरकर यासह इतर मान्यवर उपस्थित होते. रोहित शर्माने आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी क्रिकेटनंतर कसोटी फॉर्मॅटमधून निवृत्ती घेतली आहे. रोहित शर्मा टीम इंडियात आता फक्त वन डे क्रिकेट खेळताना दिसणार आहे. मुंबई क्रिकेट असोसिएशनने रोहित शर्माच्या क्रिकेटमधील योगदानासाठी हा सन्मान दिला आहे. वानखेडे मैदानात रोहित शर्माने अनेक मोठ्या खेळी केल्या आहेत. रोहित शर्माचं नाव खेळत असताना स्टँडला मिळालं हे खरं तर अभिमानाची बाब आहे, असं पहिल्यांदाच घडलं आहे. रोहित यासाठी खऱ्या अर्थाने पात्र आहे. मला असं वाटतं यामुळे रोहित शर्मा अधिक चांगलं खेळेल आणि अधिक काळ खेळेल. चांगले खेळाडू रिटायर व्हावं असं आपल्याला कधी वाटतच नाही. निश्चितपणे तो अधिक चांगलं खेळेल याचा मला विश्वास आहे, असे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सांगितले. तसेच आणखी क्रिकेट मैदान देण्याचा प्रयत्न करू असे देखील devendrafadnavis यांनी सांगितलं. मी राज्यात क्रीडा मंत्री होतो तेव्हा जागा देण्यापासून ते स्टेडियम उभारण्यात अनेक जण सोबत होते. या स्टेडियमला एक इतिहास आहे असंही सांगण्यास शरद पवार विसरले नाहीत. काही सहकाऱ्यांचे स्मरण होणे आवश्यक आहे. सुनील गावस्कर, दिलीप वेंगसरकर, रवी शास्त्री यांचं योगदान नोंदणीय आहे असं सांगत त्यांच्या नावाचा उल्लेख केला. महाराष्ट्राचे हे वैभव घराघरात पोहोचले याची जाणीव ठेवून रोहित शर्माचे नाव स्टँडला दिले यासाठी बीसीसीआयचे अध्यक्ष शरद पवार यांनी असोसिएशनचे आभार मानले.
खरं तर लोक पूर्वी असं म्हणायचे की लॉर्ड्स ही क्रिकेटची पंढरी आहे, पण खरी क्रिकेटची पंढरी तर वानखेडे स्टेडियम आहे. आणि याचं एक अजून कारण आहे, पंढरी तिथे देव आणि क्रिकेटचा देव म्हणजे सचिन तेंडुलकर, त्याचा पुतळा या वानखेडे स्टेडियमवर आहे. त्यामुळे ही जी क्रिकेटची पंढरी आहे त्या ठिकाणी हे सेलिब्रेशन होत आहे, ही खूप अतिशय महत्वाची गोष्ट आहे. पण त्याचवेळी वानखेडे स्टेडियम हे तर पन्नास वर्ष आपण सेलिब्रेट केले, पुढचे पन्नास वर्ष देखील हे सर्वात आयकॉनिक अशा प्रकारचं आपलं स्टेडियम राहील. पण त्याचवेळी मागच्या काळामध्ये अमोल काळे आणि अजिंक्य नाईक माझ्याकडे आले होते आणि त्यांनी एक इच्छा व्यक्त केली होती की आपल्याला एक स्टेडियम अजून बनवलं पाहिजे, किमान एक लाख लोक बसू शकतील असं.
आणि मी आजच या ठिकाणी सांगतो की अजिंक्यजी, तुम्ही जर प्रस्ताव दिला तर महाराष्ट्र शासनाच्या वतीनं उचित जागा तुम्हाला आम्ही देऊ. एक अजून मोठं स्टेडियम, एक लाख लोक किमान बसतील अशा प्रकारचं, कारण मुंबई आणि महाराष्ट्र क्रिकेट प्रेमींचं एक राज्य आहे आणि मुंबईने तर क्रिकेटला जे दिलेलं आहे ते सर्वांनाच माहिती आहे. आणि म्हणून एक अजून स्टेडियम असणं आणि सगळ्या फॅन्सला आपण अकोमोडेट करू शकलो पाहिजे असं स्टेडियम असणं हे मला असं वाटतं अत्यंत महत्वाचं आहे. त्यामुळे निश्चितपणे तो विचार आपण करूया. आणि चार वर्षांनी एमसीएला शंभर वर्ष पूर्ण होतील, असा प्रयत्न केला पाहिजे की जेव्हा शंभर वर्ष पूर्ण होतील त्यावेळी एक अजून नवीन स्टेडियम हे आपण उभं करू शकलो पाहिजे. त्या दृष्टीनं तुम्हाला ज्या काही जी काही तुम्हाला मदत ही हवी आहे ती मदत आपण निश्चितपणे करण्याचा प्रयत्न करू.
Bureau report, S B N Marathi.